राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष जळगाव जामोद तालुक्याच्या वतीने मोदी आवास योजना, रमाई आवास योजना, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना तसेच अल्पसंख्याक मुस्लिम समाजासाठीच्या घरकुल संबंधितील विषयासाठी सोळा जुलै रोजी स्थानिक पंचायत समितीसमोर हल्लाबोल आंदोलन करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जिल्हाध्यक्षा रेखाताई खेडेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत तथा जिल्हा कार्याध्यक्ष प्रसेनजित पाटील यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले. मोदी आवास योजनेतील लाभार्थी मजुरांचे मस्टर व बांधकाम पूर्ण झालेले आहे, परंतु पुढील बांधकामासाठीचा हप्ता अजूनही त्यांच्या खात्यात जमा करण्यात आलेला नाही. धनगर समाजासाठी यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना असून आजपर्यंत महाराष्ट्रात कुठल्याच लाभार्थ्याला या योजनेचा लाभ देण्यात आलेला नाही. तसेच सरकारद्वारे मोदी आवास योजनेत धनगर समाजाचा समावेश करण्याचे आदेश असून सुद्धा त्याची पुढील कुठलीही कार्यवाही होत नसून याबाबत शासनाकडे माहिती उपलब्ध नाही. त्याचसोबत अल्पसंख्याक मुस्लिम समाज बांधवांसाठी विशेष कोट्यातून घरकुल बांधकामासाठी निधीची तरतूद करण्यात यावी, अशा प्रमुख मागण्यांसाठी राष्ट्रवादीच्या वतीने हे आंदोलन करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादीचे विधानसभा अध्यक्ष विश्वासराव भालेराव, तालुका अध्यक्ष प्रमोद सपकाळ, शहराध्यक्ष इरफान खान, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष एम डी साबीर, युवक जिल्हाध्यक्ष पराग अवचार, महादेव भालतडक, वर्षाताई वाघ, आशिष वायझोडे, सिद्धार्थ हेलोडे, मंगल डोंगरदिवे, राजबापू देशमुख, अझहर पटेल यांच्यासह राष्ट्रवादीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, जळगाव.